जिल्ह्यातील घडामोडींच्या प्रत्येक क्षणांची अचूक माहिती मिळवण्यासाठी पहा फक्त NCN News. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीसाठी संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज मंदिरात अभंग गजरात तीर्थक्षेत्र कुशावर्त इथं नगराध्यक्ष पुरुषोत्तम लोहगावकर यांच्या हस्ते पादुकांना महाअभिषेक करण्यात आला. धरणांचा जिल्हा असलेल्या नाशिकमध्ये यावर्षी पावसाने दडी मारली आहे. या जिल्ह्यात पाऊस झाला नाही, धरण भरले नाही तर अर्धा महाराष्ट्र तहानलेला राहतो. म्हणून पीक पाणी पिकवण्यासाठी जिल्ह्यात राज्यात समाधानकारक पाऊस पडण्यासाठी विठुरायाच्या चरणी साकडे घालण्यात आले. त्यानंतर पादुका आद्य ज्योतिर्लिंग श्री त्र्यंबकेश्वर मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ फुलांनी सजवलेल्या दोन शिवशाही बसमध्ये नाथांच्या पादुका पंढरपूरकडे रवाना करण्यात आल्या.
विठोबा मला मूळ धाडा धावत येईन दुडदुडा अशा पद्धतीने सर्व वारकऱ्यांचं प्रतिनिधी आहे. लक्षात घ्या, वारी होत नाहीये पण जे चाललेले वारकरी आहेत ते तमाम महाराष्ट्रातील वारकऱ्यांची प्रातिनिधिक स्वरूपात हे चाललेलं आहे आणि अतिशय भावपूर्ण हे वातावरण आहे. तर सगळ्यात पहिले तर सांगणं हेच आहे की हे कोरोना संकट गेलं पाहिजे, पुढच्या वर्षी सर्व वारकऱ्यांच्या समवेत ही वारी झाली पाहिजे. कारण आपण आता पाहतोय सर्व दाही महानांच्या पालख्यांचं आज प्रस्थान झालं, आता निवृत्तीनाथ महाराजांचं प्रस्थान झालेलं आहे आणि या ठिकाणून आपण आता जे निघणार ते वाखरीला जाणार आहे. वाखरीला सर्व संतांच्या पालख्यांची भेट होईल आणि तिथून पायी सोहळा पंढरपूरला जाणार आहे. मग नियोजन तिथून पुढे जे आहे म्हणजे आता चाळीस वारकरी आहेत ज्यांचा R T P C R करून दोन बस शासनाने दिलेले आहेत आणि वाखरीला गेल्यानंतर तिथून पायी गेल्यानंतर उद्या एकादशी आहे, नगर परिक्रमा होईल सर्व पालख्यांची. नगर परिक्रमा झाल्यानंतर पौर्णिमेपर्यंत पंढरपूरला मुक्काम आहे. पंढरपूरला सर्व संतांच्या पालख्या पांडुरंगाची भेट होईल. रोज पांडुरंगाला नैवेद्य सर्व संस्थांतर्फे राहील आणि गोपाळपुरात काला या चोवीस तारखेला होईल आणि परतीचा प्रवास चोवीस तारखेला होणार आहे.
पायी वारीचं होत नाही तर फार खेद वाटतो का आपल्या जीवनामध्ये पायवारी पुढच्या वर्षी नेमकी झाली पाहिजे. कारण ह्या कोरोनाच्या फेऱ्यातून वाचवी जगाला, सुखी ठेव देवराया माझ्या भारताला. कारण हा कोरोनाचा फेरा आहे, अवघड आहे, तर पुढच्या वर्षी निदान आपल्या निवृत्तीनाथाच्या दिंडी पायी झाली पाहिजे. ही वारकऱ्यांच्या सर्व पांडुरंगाला साकडे आणि आपल्या भारतामध्ये आपल्या ज्या भारतात सर्व सुखधारक पाऊस पडला पाहिजे, सर्व समाधानी राहिले पाहिजे शेतकरी. म्हणून आपल्याला या कोरोनाच्या फेऱ्यातून पांडुरंगाला पांडुरंगा वाचव हीच पांडुरंगाच्या चरणी साकडे घालू, आपली एसटीने ही पूर्ण वारी करू अशी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो.
कोरोनाच्या काळातून सर्व भक्तमंडळीला सर्व लोकांना मुक्त करा आणि ही जी वारी आहे ह्या वारीचा जे प्रभाव आहे हा जो प्रस्थानाचे वारकऱ्यांना जो चान्स भेटतो पायी जाण्याचा वगैरे हा पुढच्या वर्षापासून सगळं मोकळं व्हावं असं विठुरायाला आमची प्रार्थना आहे.
संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ यांची शिवशाही दिंडी वाखरीला मुक्कामी जाणार आहे. त्यानंतर पौर्णिमेला आषाढी वारीसाठी कोरोना नियमांचं पालन करत पायी रवाना होईल. गेल्या साडेतीनशे वर्षाची पायी जाण्याची अखंड परंपरा या वर्षी सुद्धा मोडीत निघाली आहे. सलग दुसऱ्या वर्षी शिवशाही बसने जाण्याची वेळ आल्यानं वारकरी नाराज झाले आहे. मात्र माऊलीच्या भेटीसाठी पायी जाण्याची मेहनत घेऊन पोहोचण्याचा आनंद अवर्णनीय असतो. गेल्या दोन वर्षापासून आमचा हिरमोड होतो. या पुढील वर्षी तरी कोरोना संपू दे आणि दिंडी पायी जाण्याची अनुभूती आम्हाला मिळू दे अशी प्रार्थना आम्ही केली. NCN साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.